श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 15 जानेवारी 2024 रोजी आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने सुगड पूजन, बऱ्याच ठिकाणी याला खणाची पूजा म्हटलं जातं, बऱ्याच ठिकाणी बोळके म्हटलं जातं. आपापल्या भागामध्ये अगदी शहरानुसार, भागानुसार, एरियानुसार वेगवेगळी हे खणाची पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. मी तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते, जेव्हा सण वार, सणवार, व्रत वैकल्य या गोष्टी येतात तर सर्वात अगोदर आपल्या कुळामध्ये तुमच्या पिढ्यान पिढ्या तुमच्या कुळामध्ये तुमच्या वंशामध्ये ज्या पद्धतीने केलं जातं सुरुवातीला त्या पद्धतीनेच आपण करायचं आहे. कारण आपल्या घराण्यातील जी प्रथा आहे, जी पद्धत आहे ते पुढे चालू ठेवणं आणि ते आपल्या घरातील आपल्या मुली असतील किंवा इतर कुटुंबियांना ते जे आपली पुढची पिढी आहे त्यांना ते सांगणं, पुढे चालू ठेवण्याची प्रेरणा देणं हे आपलं काम आहे. आणि हे जर आपण केलं तर हे आपल्यासाठी चांगलं आहे. आणि हे जर आपण नाही केलं तर मग पुढे चालून कुठे काहीतरी त्रास होणं, काहीतरी होणं, मग आपल्या मनात उगीच की असं झालं, तसं झालं, तसं झालं या गोष्टी येतात. त्याच्यामुळे ती पद्धत जी आहे आपल्या घराण्यानुसार ती फॉलो करायची. आणि त्याच्याबरोबर समजा मी तुम्हाला एखादं याच्यामध्ये सांगितलं आणि ते तुम्ही करत नसाल तर ती गोष्ट तुम्ही तुमच्या याच्यामध्ये ऍड करू शकता, पण सर्वस्वी तुमच्या कुटुंबातील प्रथा सोडून द्यायच्या आणि इतर आपण व्हिडिओमध्ये ऐकलेल्या किंवा कोणी सांगितलेल्या प्रथा आपण फॉलो करायच्या, हे चुकीचं आहे. मी स्वतः व्हिडिओ बनवते पण मी तुम्हाला स्वतः सांगते की आपल्या पद्धती अगोदर फॉलो करायच्या, इतरांच्या आवडल्या तर त्या ऍड करायच्या, पण आपल्या सोडून दुसऱ्यांनी सांगितलेलं सर्वस्वी तेच फॉलो करायचं असं नाही. कारण आपल्या घराण्यातील रूढी परंपरा पुढे चालू ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. ही झाली गोष्ट. आणि त्याचबरोबर हे जे खणाची पूजा आहे तर ती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर मी माझ्या भागामध्ये किंवा आमच्याकडे कशी केली जाते तर त्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत, खूप काही किचकट असं तसं तसं काही सांगत बसणार नाही, साधी सोपी पद्धत. तर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून समजा आपण सूर्याला अर्घ्य वगैरे दिलं, स्नान दिलं, आपली देवपूजा झाली की आपल्याला ही सुगड पूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. आता माझ्या माहेरी किंवा सासरी म्हणाल तर हे सुगड जे आहे ना तर ते कुंभार मावशींकडे किंवा त्या कुंभार दादांकडे स्वतः आणायला जातात. मग तिथे गेल्यानंतर त्यांना तिळगुळ देतात, तिथे त्या मावशी असतील त्यांना हळदी कुंकू लावतात, बऱ्याच वेळेला त्यांची ओटी भरली जाते आणि हे सुगड आणलं जातं. पण आजकाल काय आपल्याला जिथे पूजा साहित्य मिळतं तर तिथे आपल्याला सुगड जे आहे ते इझिली मिळून जातात. पण नेहमी काय करायचं की सुगड आणायला जाताना आपल्या घरातून तुम्ही कागदाच्या पुडीमध्ये का होईना हळद कुंकू जे आहे ते सोबत घेऊन जायचं आहे.
किंवा तुमच्याकडे करंडा वगैरे असेल तर तो आपण घेऊन गेलो तर खूप उत्तम आहे. असंच आपण आमच्याकडे म्हणजे सड म्हटलं जातं की असंच आणायला जाऊ नये, काहीतरी थोडंसं हळद कुंकू पंचपाळ काहीतरी घेऊन आपल्याला ते आणायला जायचं आहे. आता सुगड आपण आपल्या घरी आणले, त्यानंतर ते रंगवायचे असतात. बऱ्याच वेळेला काळ्या रंगाचे आणि तांबड्या रंगाचे असतात आणि आजकाल तर रंगवलेले सुद्धा मिळतात, म्हणजे पूर्ण त्यांना डिझाईन केलेली असते, असे सुद्धा सुगड पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जातील. तर यापैकी तुम्ही कोणतेही सुगड आणा, बोळके आणा ज्याला म्हटलं जातं, खण म्हटलं जातं ते आणा. पण घरी आणल्यानंतर बऱ्याच वेळेला काय केलं जातं की ते डायरेक्ट संक्रांतीच्या दिवशी ठेवलं जातं, त्याच्यात जे आहे ते भरून पूजा केली जाते. पण असं नाही करायचं. ते सुगड आणल्यानंतर त्याला हळदी कुंकवानी रंगवायचं असतं. म्हणजे काय करायचं असतं, कुंकवाचे त्याला खालून वरी असं समजा हे बोळकं तर त्याला कुंकवाचे 5 बोटं द्यायचे, त्याच्यानंतर हळदीचे 5 बोटं द्यायचे आणि जो आपला पांढरा सुती धागा असतो तर त्याने त्याचं जे वरचं तोंड असतं त्याला आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ही पद्धत असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता, आमच्याकडे तर अशा पद्धतीने केलं जातं. आणि तसं तर माझ्या माहेरी सासरी किंवा आमच्याकडे काय असतं की एक मोठं बोळकं असतं बघा, त्याच्यामध्ये छोटं बोळकं असतं, या पद्धतीने खण असतं, याला लेकूरवाळा खण म्हटलं जातं. आणि आपल्या इकडे जे नुसते फक्त 5 बोळके मिळतात ना, तर हे साधं ज्यांना लेकरू नाही त्यांनी ते ववसायचं आमच्याकडे असं म्हटलं जातं. आणि जे ज्यांना मुलं आहेत म्हणजे पुढे लेकरं आहेत आपल्याला, तर त्यांनी लेकूरवाळा जो खण असतो त्याचं पूजन करायचं असतं. पण आपल्याकडे आता इकडे भेटत नाही तर मग मी सुद्धा तसे जे छोटे छोटे गोल गोल जे आहेत फक्त तेच आणते. आणि त्याच्यावर एक वरती पंती असते बघा, एक त्याच्यावर पंती ठेवायची असते. तर आपण 5 जरी घेतले तर एक पंती आपल्याला त्याच्यावर घ्यायची आहे. तुमच्याकडे पद्धत असेल तर घ्या, तुमच्याकडे पद्धत असेल तर आपल्याला घ्यायची नाहीये. पण हे त्याला हळद कुंकाचा पट्टा लावणं हे आपण प्रत्येकाने करायचं आहे, कारण संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांचा सण म्हणूनच ओळखला जातो. हे केलं. आता दुसऱ्या दिवशी आम्ही काय करतो की देवघरासमोरच आम्ही जे आहे ती ही पूजा समोर पाट ठेवतो, त्यावर कपडा आणि तिथेच ही पूजा मांडतो. पण तुम्ही देवघरापासून दूर जर मांडत असाल तर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा. अगोदर फरशीवर एखादं स्वस्तिक काढून घ्यायचं, त्याला हळद कुंकू, त्याच्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्याच्या साईडनं रांगोळी काढायची, त्या पाटावर चौरंगावर कापड अंथरायचं, त्यानंतर दिवा लावून घ्यायचा आहे आणि समोर थोडेसे तांदूळ ठेवून एक सुपारी, गणपतीची सुपारी म्हणून ठेवायची आहे. पण आपण देवघरासमोर जर करत असू तर गणपतीची सुपारी किंवा गणपती बाप्पांची स्थापना करण्याची आपल्याला गरज नाही. दीप प्रज्वलित करून घ्यायचा, देवघरासमोरचं सांगते, दीप प्रज्वलित करून घ्यायचा, पाट किंवा तुमचं एखादा ट्रे वगैरे असेल तो ठेवला तरीही चालेल. समोर रांगोळी काढून घ्यायची आणि आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, 5 म्हणजे 5 थोडेसे असे तांदूळ ठेवून घ्यायचे आहेत आणि त्या प्रत्येक तांदूळावर थोडंसं हळद कुंकू आपल्याला अर्पण करून घ्यायचं. आणि जे 5 जे खण आहेत ते 5 खण त्याच्यावर ठेवायचे. सेम आपण जर दुसऱ्या ठिकाणी पूजा करणार असू तर तिथं काय फक्त आपल्याला गणपतीची स्थापना जी आहे ती करायची आहे, कारण आपण देवघरापासून दूर करत आहोत आणि देवघरासमोर करतोय तर करण्याची गरज नाही. बाकी पूजा मांडणी जी आहे ती कुठेही देवघरासमोर पण तीच आहे आणि साईडला पण तीच आहे. आपण आता 5 ते सुगड ठेवले तर त्या 5 सुगडमध्ये आपल्याला काय करायचं की एखादं टोप किंवा एखादं ताटलीमध्ये आपल्याला उसाचे तुकडे करून घ्यायचे, त्यानंतर बोरं घ्यायचे, त्यानंतर आपल्याला जे हे हरभरा असतो आपला हिरवा हरभरा तो घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बऱ्याच ठिकाणी वालाची शेंग घेतली जाते, बऱ्याच ठिकाणी शेंगदाणे घेतले जातात, त्यानंतर गव्हाच्या ओंब्या आपल्याला घ्यायच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी ज्वारीच्या ओंब्या ज्याला हुरडा म्हटलं जातं ते सुद्धा घेतलं जातं, पण आमच्याकडे गव्हाच्या ओंब्या ज्या असतात त्या घेतल्या जातात. त्यानंतर तीळ आणि गूळ आपल्याला हे घ्यायचं आहे. त्याचबरोबर गाजराचे तुकडे सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. तुमच्याकडे अजून काही घेतलं जात असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. शेवटी कसं आपापल्या एरियातली पद्धत आहे. आणि आमच्याकडे काय केलं जातं की हे सगळं मिक्स केलं जातं. बऱ्याच ठिकाणी काय की हे वेगवेगळं ठेवलं जातं. जसं की आता आपण गाजराचे तुकडे प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळे टाकले, त्याच्यानंतर ऊसाचे तुकडे टाकले, त्याच्यानंतर गव्हाच्या ओंब्या टाकल्या, त्याच्यानंतर बोर टाकले. तुम्ही असं सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. आमच्याकडे सगळं अगोदरच मिक्स केलं जातं आणि ते सगळ्या बोळक्यामध्ये टाकलं जातं. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तीळ पण टाकायचा आहे आणि थोडंसं गूळ पण टाकायचं आहे आणि परत हळदी कुंकू सगळ्या आपल्याला खणाला लावून घ्यायचा आहे, त्याची पूजा करायची आहे, धूप दीप सगळं दाखवून घ्यायचं आहे, फुलं वगैरे ठेवायची आहेत. या पद्धतीने साधी सोपी या खणाची जी आहे ती आपण पूजा करून घ्यायची आहे. आता हे केल्यानंतर आपण पूजा करून घेतली, त्यानंतर तिळगुळ समोर आपण नैवेद्य दाखवायचा आहे किंवा या दिवशी आपल्याकडे पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, तर हा नैवेद्य म्हणून आपल्याला दाखवायचा आहे. पण बऱ्याच वेळेला समजा सकाळीच आपली पूजा वगैरे करून घेतली तर जेव्हा आपला स्वयंपाक वगैरे होतो तेव्हा आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा, त्याच्या अगोदर तिळगुळाचा नैवेद्य जो आहे तो आपण दाखवून घेऊ शकतो. तर या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने सुगड पूजा. आता यातला जो एक सुगड आहे, यातली जे एक खण आहे तो आपण आपल्या कुलदेवीला आपण वाण म्हणून द्यायचा आहे, कुलदेवीला आपण ववसा करायचा आहे. दुसरा त्याच्यातला जो खण आहे तो आणि म्हणजे दुसरे जे दोन आमच्याकडे काय केलं जातं की एक कुलदेवी समोर ठेवला जातो, दुसरे दोन जे आहेत ते तुळशी मातेसमोर ठेवले जातात. 5 पैकी 2 तुळशी मातेजवळ ठेवले जातात, एक कुलदेवी समोर ठेवला जातो आणि दुसरे जे 2 आहेत ते आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जेव्हा ववसा करायला जातो तर त्यावेळेला ताटामध्ये घेऊन गेलं जातं. म्हणजे एखादा ट्रे किंवा ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये हे जे 2 खण आहेत हे 2 खण ठेवायचे, त्याच्याबरोबर हळदी कुंकू, तिळगुळ आणि पानाचे विडे ठेवले जातात. पानाचे विडे म्हणजे काय की नागवेलीची पानं, त्याच्यावर तीळ, गूळ आणि सुपारीचा तुकडा ठेवला जातो. जी आपली लाल सुपारी असते ना ती फोडून त्याचा तुकडा ठेवला जातो किंवा सुपारी अख्खी ठेवली तरीही चालते, काही हरकत नाही. या पद्धतीने हे जे आणि ते आपलं ववशात जे आपण त्याच्यामध्ये मिक्सचर भरलेलं आहे ना, तर ते ठेवलं जातं आणि हे सगळं झाकून जे आहे मंदिरामध्ये गेलं जातं. आणि तिथे गेल्यानंतर सवाष्ण स्त्रिया ज्या आपल्या समजा आपल्या ओळखीच्या वगैरे कुणी असतील तर आपण त्यांना तिथे गेल्यानंतर अगोदर त्या मंदिरामध्ये पूजा अर्चा सगळी करून घ्यायची आणि तिथे समजा आपलं दोन आता खण घेऊन गेलो आहे तर दोन सवाष्णींना आपल्याला खण हा द्यायचा आहे, म्हणजे आपला खण त्यांना दिला जातो आणि तो त्यांचा खण जो आहे तो आपल्याला देतात. तर या पद्धतीने आमच्याकडे संक्रांतीला सुगड पूजा वौसा जो आहे तो या पद्धतीने केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं की आता आपल्या घरामध्ये 3 सुगड राहिले, म्हणजे काय की दोन जे आहेत ते तुळशी मातेसमोर ठेवलेले आणि एक जो आहे तो देवघरासमोर ठेवलेला, आणि आपले दोन आपण दुसऱ्यांना दिलेले असतात आणि दुसऱ्यांचे दोन परत आपल्याला आलेले असतात, म्हणजे 5 सुगड जे आहेत ते परत आपल्या घरी राहतात. तर याच्यातलं जे मिक्सचर आहे तर ते तुम्ही काय करू शकता की आपण एखादी गाय वगैरे आली आपल्या दारामध्ये वगैरे ते तर गायीला देऊ शकतो, पण आता इकडे सिटीमध्ये तुम्हाला गाय वगैरे काही मिळणार नाही, जर गोशाळा वगैरे असेल तर तिथे तुम्ही देऊ शकता. पण तसं शक्य नसेल तर काय करू शकतो की आपल्या आजूबाजूला समजा तुमच्या घरामध्ये लहान मुलं वगैरे असतील तर तुम्ही त्यांना ते खायला दिलं तरी चालेल, पण तसं नसेल तर आजूबाजूला कोणी मुलं असतील तर तिथलं बोर असेल किंवा त्याच्यातला जो ढाळा, ऊसाचा तुकडा हे आपण खायला देऊ शकतो. पण असं जर नसेल तर आपण काय करू शकतो की हे सगळं एकत्र आपल्याला करायचं आहे. आणि बऱ्याच विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये वौसा केलेला असतो बघा, तर तिथे हे सगळं साहित्य म्हणजे बरंचसं तिथे असतं ठेवलेलं, तर ते लोक नंतर त्याचं हे करतात. तर एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही हे जे आहे ते दुसऱ्या दिवशी नेऊन ठेवू शकता, काही हरकत नाही. आणि ते जे सुगड आहेत, जे बोळके आहेत ते असे राहतात, म्हणजे त्याचं काय करायचं असं हे नाही. कधी जर म्हणजे ते तर आमच्याकडे म्हणजे तसेच असतात आणि प्रत्येक वर्षी तेच वापरायचे नसतात, प्रत्येक वर्षी नवीन आणायचे असतात आणि त्याचं पूजन करायचं असतं. किंवा तुम्ही मंदिरामध्ये देऊ शकता किंवा याचं काही करू शकता. असं काही नाही की स्पेसिफिक हे जे सुगड आहेत किंवा हे बोळके आहेत याचं याच पद्धतीने हे इथेच ठेवले पाहिजेत, हे आपल्या घरात नाही ठेवायचे, असं काहीही नाहीये. आमच्याकडे तर ते आमच्याच घरात असतात. मग लहान मुली वगैरे बघा खेळ खेळतात, तर माझ्या आई वगैरे काय करते की मुलींना, छोट्या छोट्या मुली असतात खेळ भांडे म्हणून खेळतात बघा, तर त्यांना हे देते आणि मग त्या मुली हे खेळण्यासाठी वापरतात. तर या पद्धतीने तर साध्या सोप्या पद्धतीने आपण असं सुगड पूजन करू शकतो. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कोणतं तर एखादं कोणाचं कुठलं काय आवडलं ते आपण ऍड करू शकतो, पण आपलं पूर्ण सोडून द्यायचं आणि दुसऱ्यांचं ऍड करायचं, दुसऱ्यांच्या पद्धतीने करायचं हे सर्वस्वी चुकीचं आहे. कारण आता मला सुद्धा समजा खूप साऱ्या पद्धती माहीत असतील तर मी काय करते, आमच्याकडे ज्या पद्धतीने केलं जातं त्याच पद्धतीने करते. श्री स्वामी समर्थ.